नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. पाठीमागं तुम्ही पाहिलंच असेल मी कुठं आलो आहे. जरा आठवण आली आपल्या हिंदकेसरी, सप्त हिंदकेसरी बकासूरची. चला म्हणलं भेटून यावं. चला काय करतोय बघू. बाक्या आराम करतोय. बको काय रे, आराम करतोयस? बकासूर आराम करतोय बघा. काय रे बस. मित्रांनो, आता उद्या भव्य दिव्य असं महाराष्ट्रातलं सगळ्यात नामांकित कोरेगावचं मैदान होतं आणि या मैदानामध्ये बकासूरचं नियोजन कसं असणार आहे, त्याचा पायरा कसा असणार आहे आणि मोहिल शेठ धुमाळ यांनी नवीन खरेदी केलेली आहे, तर ती खरेदी कशी आहे हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. बऱ्याच दिवस झाला आपल्याला बकासूर पाहायला मिळाला नाही. आज तुम्ही बघताय बकासूर आहे, निवांत आराम करतोय, उद्यासाठी तयार होतोय. आणि आता त्याचं उद्याचं नियोजन कसं आहे, काय आहे आणि अजून गोठ्यावरती कोण कोण नवीन पाहुणे आलेले पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, एक महत्त्वाची मुलाखत होती म्हणून मी ह्या भागामध्ये आलो होतो आणि तुम्हाला माहिती मी ह्या भागात आलो की बकासूरला नेहमी भेटून जातो. आज चला म्हणलं व्हिडिओ काढावा. असंख्य प्रेक्षकांची इच्छा होती की मी बकासूरला भेटल्यानंतरचा व्हिडिओ एक प्रदर्शित व्हावा. बरेच दिवस झालं बकासूरचं आणि माझा व्हिडिओ एकत्र आलेला नाही. चला तर मग बघूया मोहिल शेठ आणि मामा काय म्हणतायत. मित्रांनो नमस्ते, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही ओळखलंच असेल मी आज कुठं आलो आहे. आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक मोहिल शेठ धुमाळ आणि मामा आहेत मित्रांनो संतोष शेठ साळुंके. मामा नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल आता, कशी तयारी सुरू आहे बकासूरची? उद्या सगळ्यात मोठं मैदान होतं आहे कोरेगावचं, हिंदकेसरी मैदान म्हणून ज्या मैदानाची ख्याती आहे, कशी काय तयारी सुरू आहे काय?
तयारी आहे चांगली चालू आहे तयारी.
आता किती दिवसाचा गॅप घेतला आहे बकासूरला?
4-5 दिवसाचा घेतला.
8 तारखेचा गॅप घेतला होता आणि आता त्यानंतर 12 तारखेलाच बकासूर पळतोय. आणि बरेच दिवस आपण मिसमॅचिंग होत होतं, बकासूर एका ठिकाणी मी एका ठिकाणी, त्यामुळे मुलाखत घेता येत नव्हती. पण आज रावे त्या ठिकाणी मी आलो होतो, एका ठिकाणी मुलाखत होती, ती मुलाखत आटपून मी बकासूरला भेटायला आलो. तुम्हाला माहिती आहे की खास मी नेहमी ह्या भागात आलो की बकासूरला भेटल्याशिवाय जात नाही. आणि आता इथून पुढं लोणंदला जायचं आहे. तर उद्याचा नियोजन कसं, खट आहे का एकदम?
नियोजन का झालं आपलं, पण आपण बी आपला पेरा आता कॅन्सल करून दुसरा एक टॉपचा पेरा केलेला आहे, ते उद्या कळणच गाडी.
अरे बापरे. <laughs> मित्रांनो, पण पायरा काय
नाही, पायरा ते उद्या मैदानाचं कळेन तुम्हाला.
बघा
जे लोकांना वाटत नव्हतं ते करून दाखवणार आहे.
काय म्हणताय मोहिल शेठ?
जे कोणाला वाटलं नव्हतं ते करून दाखवणार आहे.
म्हणजे पायरा कसा असेल मोहिल शेठ?
चांगलंच असेल.
टॉपचा पायरा.
म्हणजे एकंदरीत पहिला पायऱ्या काय कारणास्तव रद्द झाला आहे आणि आता हा नवीन करण्यात आला आहे.
हो. पहिला रद्द झाला, दुसरा रद्द झाला आणि तिसरा पिक झाला.
तिसरा फिक्स झाला. मग तिसरा काय टॉपचा आहे का? म्हणजे नक्कीच लय मोठी पडद्यामागे हालचाल झाली का?
म्हणजे जे प्रेक्षकांना वाटत नव्हतं ते उद्या होणार आहे.
प्रेक्षकांना हां येऊ द्या होणार आहे.
हो.
म्हणजे अशी काय टॉपची गाडी पळणार का?
गाडी चांगलीच पळती.
बरं, प्रतिस्पर्धीच त्याच्या गाड्यात पळेल का?
आता ते काही सांगू शकत नाही सगळं, पण लवकरच उद्या कळेल मैदानात आल्यावरती.
मैदानात आल्यानंतर मित्रांनो आपल्याला समजणार आहे. उद्या खूप असं सुंदर असं कोरेगावचं मैदान होणार आहे आणि ज्या मैदानाची संबंध महाराष्ट्रामध्ये चर्चा असते हे मैदान आपल्याला उद्या पाहायला मिळणार आहे. की एवढं मोठं मैदान म्हणलं की किती दिवस आराम आणि का करावा लागतो आराम?
नाही, आराम तसं त्याला चालतच नाही, पण आत्ता म्हणलं आता मोठं मैदान आहे म्हणलं 1-2 दिवसाची गॅप, परत 10 तारखेला 12 तारखेला लय जवळ होतं ना, त्याच्यामुळे 2-3 दिवस गॅपच दिली त्याला मग.
मग 2-3 दिवस गॅपच लागतो.
हो.
आता कसा आराम करतोय का व्यवस्थित?
आता व्यवस्थित आहे आता. आता उद्याच कळेल आम्हाला.
आता व्यवस्थित, उद्याच कळेल. पण आराम भरपूर झाला आहे आता.
हो, आराम भरपूर.
मस्ती वगैरे काय करतोय?
हो, मस्ती करतो ना.
मस्ती चांगली करतोय.
नाही, त्याच्यामुळे डोंगरा फिरून आणला आता त्याला परत.
सकाळी डोंगरात फिरून आलाय.
हां, त्याच्यामुळे जरा आराम केला त्याने आज.
हो.
किती वाजता फिरवायला नेलं होतं साधारणतः?
एक 10 वाजता गेलो होतो वरती घेऊन.
आणि मग नंतर किती वाजता आणलं खाली?
12 वाजता 2 तास वरती फिरत होता.
2 तास वरती फिरत होता. आणि आता तुम्ही भरपूर खरेदी घेताय साम्राज्य, आता दुसरा नवीन कुठला घेतलाय?
तर दुसरं एक वासरू घेतले नवीन कर्नाटकवरून.
कर्नाटकवरून आणलंय?
हो.
कुठलं कर्नाटकमधलं?
कर्नाटकमध्ये ते मामांच्याकडून बँगलोर.
बँगलोर, बँगलोर.
बँगलोरवरून आणलंय. बरं बरं. कशात मोडतंय ती?
ते प्युअर म्हैसूर.
प्युअर म्हैसूर आहे.
हो.
बरं बरं. नाव वगैरे काय नामकरण झालं का नाही?
नाही, ठेवायचं आता एक मैदान पाहिल्यास नाव करेन.
बैला बा ह्याच्याबरोबर बकासूर बरोबर पळणार आहे?
नाही, साम्राज्याबरोबर पाहुणं पहिले त्याला.
साम्राज्य बरोबर आणि मग नंतर बकासूर.
हो.
त्याची कशी पारख केली?
पारख म्हणजे आपली फोनवर व्हिडिओ आले त्याच्यावरच पारख केली आपण.
त्याच्यावर पारख केली.
हो.
प्रत्यक्षात फेरे टाकले का नाही तर?
हो, टाकले, आजच फेरे टाकले त्याचे.
आजच फेरे टाकलेले आहेत मित्रांनो.
हो.
आणि ह्याचं नवीन नाव तुम्हाला काय वाटतंय काय ठेवावं?
आता त्याचं नवीन नाव आता पोरच ठरवेल आमची ग्रुपची.
मोहिल शेट काय ठरवायचं, काय ठरवले?
आता बघू, आता फॅन लोक कमेंट करतात, नाव सुचवा फॅन लोकांची.
मित्रांनो, मैदान रिपोर्टरचा तुम्ही हा व्हिडिओ पाहणार आहे आणि निश्चितच त्याच्यामध्ये तुम्ही मोहिल शेठ धुमाळ यांची नवीन बँगलोरची जी म्हैसुरी खरेदी आहे त्याचं नाव काय ठेवायचं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. भरपूर प्रतिसाद द्या, भरपूर कमेंट करू द्या, करा, समजू द्या सगळ्यांना की सप्त हिंद केसरी बकासूरचे फॅन्स किती आहेत आणि त्याचा नवीन जोडीदार येतोय, त्याचं नाव काय हवं ते. आता एवढे सगळे नवीन घेताय, काय तर त्रास होतोय का नियोजन करायला?
नाही एवढं काय त्रास होत, फक्त जरा पायऱ्याच्या इकडे तिकडे होते. आता साम्राज्य पळायला लागलाय, बकासूरच्या गाळ्यात पण पळला त्या दिवशी, फायनलला होता त्या दिवशी.
हां, बरं,
कनेरखेडच्या माणिकसुद्धा कनेरखेडच्या माणिक संघ पळला, तिथं बी चांगला पळला.
बरोबर आहे.
आत्ता परवा दिवशी बुलेट संघ पळला, तो सर्जाच्या गाड्यात 3 नंबर केला होता बघा, त्या बुलेट संघ पळला, ती बी चांगला पळला.
बुलेट कुठलं? बरं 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 बरं.
म्हणजे लागतोय रुटीनला आता.
आता अजून किती सीझन, किती दिवस सीझनचे हे किती दिवस बाहेर निघेल बकासूर? किती दिवसानंतर आरामावर जाईल काय?
आता हिंद केसरी मैदान झालं की 2 दिवसाच्या गॅपवरच पाहणार तो.
2 दिवसाच्या किती दिवस पळवणार अजून आता?
अजून आता मैदान आहे तोपर्यंत पाहणारच.
आणि पावसाळ्यात मग कसं काय नियोजन?
पावसाळ्यात बिनजोड आहेच.
बिनजोड आहेच.
हो.
आपले आता दोन नवीन फाट्या चालू होत आहेत बिनजोडच्या, तिकडे काय नियोजन आपल्या भागामध्ये?
करू ना तिकडे. येऊ ना तिकडे पण.
आता केवळेगावला एक सेकंदाचं मैदान होतं आहे, छकडीचं सेकंदाचं मैदान होत आहे, सेकंदाचा घाट होतोय.
हो.
तर काय सहभागी होणार आहे का बकासूर त्यामध्ये?
हो, बैल जर भेटला आपल्या एखादा चांगला टॉपचा तर होऊ शकत.
होणार.
होणार.
मामा, आता तुम्ही तर काय आम्हाला उद्याचा हिंदकेसरी मैदानाचा पायरा नाही सांगितला. एक जाता जाता एक प्रश्न, आमचे मित्र रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा असेल, सुंदर असेल आणि आता नवीन खरेदी साई, त्याच्याबरोबर बकासूर पळताना दिसेल का हो दादा?
नाही, पळताना तीन बरोबर दिसणार आहे. बकासूर सर्जाबरोबर पाहणार, सुंदर संघ पाहणार, साईबरोबर पाहणार. आम्हाला अशी आम्ही गुरमी बिरमी कधीच करीत नाही की नाही पाहणार तर नाहीच पाहणार. पण रणजित सरांना कोणी सांगितलंय की ह्या तीन लोकांचे नाव घेतात ते शपथ आम्हीच बोललेलो आहे. फक्त मी बोललेलो आहे, आमचं वैभव बोललेलं नाही, मोहिल बी बोललेलं नाही.
मग तुम्ही काय शपथ घेतली होती अशी?
शपथ नाही घेतली, फक्त आता मी त्यांना फोन केलता, नानाला बी केलता फोन, सरांना बी केलता फोन की बिनजोड नका खेळू मुंबईला, मी तुम्हाला 31 तारखेला म्हणून त्या बायला विरुद्ध धरा तुम्ही, मी बकासूर घालतो. पण सरांना शेवट कसं असतं, प्रत्येकाची इच्छा असते टॉपच्या बायला संग खेळून जितू किंवा हारू. त्यांची इच्छा बरोबर आहे, पण त्यांचा गैरसमज कोणीतरी केला आहे की यांनी शपथ शपथ बिपत नाही, मी सर्जा सुंदर साहेबरोबर पाहणार, पण त्यांच्या जवळच्या माणसाने सांगितले ना त्यांना, त्यांना मी सांगितलं मी कधी पाहणार, त्यांनी सांगावं की मामाचं काय म्हणणे आहे.
म्हणजे ह्या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही काय सांगू इच्छिता?
नाही, सर्जा सुंदर आपण पाहणार, रणजित सर निंबाळकर सर पेसा बॉला चांगले, पण ते असं म्हणलेत की त्यांच्या जवळच्या माणसाने मला काय सांगितले, ते काय सांगितले ते मला माहीत नाही. फक्त मी बोललो होतो रणजित निंबाळकर सर आणि रणजित निंबाळकर बनसुडे सर हे दोघं लाईनवरती आहे. त्यांना वाटलं मला माहीत नाही की का शेवट पायऱ्या कोण मी सांगत नाही कोणाला.
बरोबर.
मी गुरुचा पायरा गेलता, मी वैयक्तिक गुरुचा मालक मी आणि बबलू चाचा फक्त तिघांनाच माहिती होता. संध्याकाळचा मी सचिन शेटला फोन केला, मी पायरा गेला, तुम्ही मैदानावर यायचा. सचिन शेट बी मैदानावर आले नाही आणि ते बिनजोड झाली. पण त्या सरांना वाटलं की मला पायरा, पण मी सरांना असं म्हणलो होतो की मी तुम्हाला बैल घालतो, तुम्ही कोणची बिनजोड धरा, कोणत्या बैला टॉपचा धरा. पण सरांनी शेवट इच्छा असते माणसाची बकासूर टॉपला आहे, बकासूरला हरवायची.
बरं बरं
पण सरांचे काय ते बकासूरने पूर्ण करून दिले आणि ते म्हणले आम्ही स्वप्न स्वप्न पूर्ण करणार, पण स्वप्न स्वप्न पाहिल्या दिवशीच पूर्ण करायचं. जसं आम्ही स्वप्न पाहिलं होतं हिंदकेसरी गेल्या वर्षी, आमच्या बैलांनी 6 वेळा हिंदकेसरी पद मिळवून दिलं आम्हाला आणि 7व्या पी दिले. पण ते काय म्हणतात ते हिंदकेसरी नाही, पण हिंदकेसरी 36 वर्ष झाले दत्त जयंतीला, ते मैदान बी हिंदकेसरी पुकारलं होतं.
बरोबर.
आणि तिथं बी 1 नंबरने केलं, असं नाही की 1 आणि 2 नंबरने केले, दुसरा आणि तिसरा.
स्वप्न पूर्ण आले. आता सर आज उद्या हारणार, आम्ही पायरा आमचा चुकला तरच हारणार, तसा बकासूर कधीच हारणार नाही.
बरोबर आहे.
आणि आमची बी इच्छा आहे सरांचं स्वप्न पूर्ण व्हावं, पण ते आता स्वप्न पूर्ण होईन म्हणून स्वप्न पूर्ण त्यांनी घ्या पाहिलं त्या दिवशी तीन बी याच्यात व्हायला बांधतो.
तीन मैदान.
तीन मैदान, कारण माणूस स्वप्न बघतो तीन मैदानातच. पण ते आता पूर्ण नाही आलं. आता मारू किंवा नाही मारू, पण ते सरांनी स्वप्न नाही आपल्या असेच मारेल, पण मी सरच्या संघ पाहणार. पण ती तर माझ्या जवळच्या व्यक्तीने सांगितले ना त्यांना की मामा का म्हणले असे, त्यांनाच माहिती की मामा काय म्हणले. सरच्या संघ मी उद्याही पळेन.
बरं, आता मग तुमचा सरांवरती राग आहे काय?
सरांचा आमचा काहीच नाही. सरांचं फक्त आमच्या वैयक्तिक त्यांना काय राग आहे, ते काळीच मानतात आणि काळजावरच गाव टाकतात.
पण हा, काळजावर जरी गाव टाकत असले तरी त्यांचं प्रेम आहे ना.
ना, प्रेम आहे त्यांचं, त्यांचं प्रेम आहे आपण म्हणत नाही. पण त्यांना कसं आहे, ते आता युक्ती सर आहे, सरांनी उलट आमसारख्या लोकांना शिक्षण द्यायला पाहिजे, म्हणजे कसं मामा असं करा, समजून घ्यायला पाहिजे.
समजून घ्यायला हवं.
सरच असं बोलतात, परत आमचाच काळीज असं नाही ना बोलायला पाहिजे सरांनी पण. वैयक्तिक आम्ही आजपर्यंत सरांना कधीच बोललो नाही. आणि त्यांची तिन्ही बैलं चांगली, मी साई संगी पण पाहणार.
बरं, साई बरोबर पळणार.
पण सरांनी काय केलंय की बोलले मीडियासमोर बोलले, आम्ही कधी आजपर्यंत मीडियासमोर बोललो नाही आणि बोलणार पण नाही पुढं. सगळ्या नंदी आता सगळ्या नंदीला माहिती आहे बकासूरची गाडी मारायची, पण ते बोलून दाखवत नाही, मारल्यावर जल्लोष बी करीत नाही.
बरोबर.
आणि मोहिलमध्ये एक व्हिडिओ झाला, ती मोहिल म्हणला आमचा बैल डावीने असन तर कुणी बी गाडी मारू, पण गेल्या वर्षी काही गेल्या वर्षी म्हणलो होतो, ह्या वर्षी मारून दाखवा तुम्ही. काही लोक इंस्टा हे करतात, मारून दाखवले, असं नाही करायला पाहिजे.
आणि शापटा चावून गाडी नव्हती पळाली.
आणि आम्ही शाफ्ट जाऊन कधीच बैलाच्या गाडी नाही. आणि इथून पुढे मी सांगतोय तुमच्या माझ्या रिपोर्टर की बकासूरच्या गाडी इथून पुढे कोणी बसू दे, शापूर चावलं तर त्या माणसाला मी एक महिना गाडी कधीच बसवणार नाही बकासूरच्या. मग ते कोणी असो, बबलू चाचा असो किंवा छोट्या ड्रायव्हर. आता वैयक्तिक आम्ही काय आहे, छोट्या किंवा बबलू चाचा आमच्या गाडीवर बसणार इथून पुढं. चुकून एखादा बसला त्यांच्या बैल पळत नाही, तो बसला तर त्याला पहिलं सांगणार तू शापूर चावू नको.
मग तसं काही करतच नाही आपण.
नाही नाही, आतापर्यंत तुम्ही बघितलं, मी सांगितलं छोट्याला बी, पण छोट्या आता लई दिवस बसला नाही, आता बसन छोट्या लवकर 4-5 मैदान बसन छोट्या. आणि बबलू चाचा सांगितले, बबलू चाचा आतापर्यंत कधी शापूर चावीत नाही.
म्हणजे आम्हाला आता आगामी काळामध्ये रणजित सर निंबाळकर यांचे जे घरचे साज आहेत, सर्जा असेल, सुंदर असेल किंवा आपला साई असेल नवीन घेतलेला, त्यांच्यामध्ये बकासूर पळताना दिसेल.
100% दिसणार. पण मी ज्या ते म्हणतात ना जवळचा माणूस आहे, आता त्यांनी त्यांच्या जवळच्या मामाचं काय म्हणणं आहे, कारण मी सगळं सांगतो. आता त्यांचा कोण जवळचा आहे मला तर माहीत नाही, कारण आमचा जवळचा माणूस कोण नाही व्यक्ती, त्यांना कोणी हे केलंय त्याच्यामुळे सरांचा राग आहे, तसं काहीच नाही. पण सरांनी बी समजून घ्यायला पाहिजे मामाचा मोहिलचा स्वभाव काय, एकत्र राहता तुम्ही. पण आत्तापर्यंत सरांनी म्हणावं की मामाने तुमच्यावर कधी वैयक्तिक टीका केलीत.
बरोबर.
आणि मध्ये आपल्या अख्ख्या हिंदुस्थानचा आराध्य खंडोबा आहे, तो आमचा बैल जरा हे व्हायचा. शेवट देवा आमची आत्ता पी प्रार्थना इथून मागं पिराणार, इथून पुढं पिराणार. पण सरांनी ते पी मागं बोलायला नव्हतं पाहिजे पब्लिक समोर. फक्त त्यांच्या मागच्या सगळ्या व्हिडिओ बघा सरांच्या, पण त्याच्यावर आम्ही कधी त्यांना बोललो, ते बोललेत पण आम्ही कधी त्यांना बोललो नाही.
बरोबर आहे. निश्चितच सर ही मुलाखत पाहणार आहेत आणि निश्चितच तुमचा लवकर पायरा व्हावा, तुमच्यामधले दोघांमधले मतभेद दूर व्हावेत हे महत्त्वाचं.
नाही, आम्ही तुम्हाला मागच्या वेळेस बी नाही नाही, मागच्या वेळेस मी तुमच्या चॅनलवर मी म्हणलो होतो पाळणार, मी सर्जाला बैल दिला, सुंदरला बैल दिला.
बरोबर.
एक 15 दिवसात तुम्हाला होतो पाळणार तर पाळणार. नानाला बी गाडी बसवलं होतं परत.
बरोबर.
पण आता नानांनी बी समजून गेला बांधतो, सराला सांगाय बांधतो नको बिनजोड. नाना म्हणतात माझं काळीज माझा जीव. नानांनी बी गाडी नव्हतं बसा पाहिजे ना तेव्हा. मग सरांची इच्छा होती, मग सरांनी बकासूरच्या बी गाडीनं मी नानाला वैयक्तिक फोन केला, वैभवनी केला. नाना मला म्हणले की सचिन शेटनी जोड. मी सचिन शेटला बी फोन केला. सचिन शेट नाना आणि सर सर लाईनवर होती. नानाला कोणी ते बी खरं बोलावं. आता पडद्यामागून खोटं बोलतात लोक, लय बोलतात. तुम्ही समोर या.
म्हणजे एखादी व्यक्ती ती वेगळं जात आहे
हां, वैयक्तिक कोण असून आता त्यांनी मागं मला माहिती होतं आमची सर्जान बकासूर पायरा नऊ लोकांनी लय काड्या केल्या, तरी मी केला. मला माहिती आहे आता मी एक बारीकपणापासून या क्षेत्रात आहे, कोण कसं बोलतो. मी सगळ्यांना बैल देणार आणि इथून पुढं माई बैलच गरीब ह्याच्यात दिसणार. लोक म्हणतात 1 लाख वायदी खातो, 2 लाख. ते वैयक्तिक माझा आणि पुढल्या बैल मालकाचा प्रश्न. त्यांच्या का असेल ते देणार, मी घेणार किंवा मी असा फ्रीमध्ये बैल देणार. आता मला एक फोन आला आहे तुम्हाला त्या बैलावरून नवीन पारताना दिसत फौजी आहे. मला म्हणले मामा मला बैल पाहिजे, म्हणलं देणार 100%.
पण त्याला ती काळ त्या पद्धतीचं नियोजन असेल त्यानुसार.
हो, आता आता सध्या मैदान हे बंद आहे, त्याच्यामध्ये मैदान आता कशी आता सगळ्यांचे पैरे झालेली, तरी मध्ये आधी एखादा माझा पायरा कॅन्सल झाला, मी त्या बैला हारू किंवा जितू, पण मी बैल देणार त्यांना.
बरं, देणार. बघा मित्रांनो, बरंचसं मामांना बोलायचं होतं, आपल्यालाही पुढं काम आहेत, पण आपण तरी चालता बोलता एक सहज मुलाखत घेतली. मामाने मामांच्या मनातल्या भावना व्यक्त केल्या, त्या निश्चितच ज्यांच्याबद्दल व्यक्त केल्या त्यांच्यापर्यंत पोचतील आणि निश्चितच चांगलं काहीतरी पाहायला मिळेल. आपल्याला वाद नको आहेत, आपल्याला ह्यातनं मतभेद दूर करून एकत्र सगळे आलेले आणि सगळे आनंदी राहून हा खेळ खेळायचा आहे. चला तर मित्रांनो, धन्यवाद. मित्रांनो, हीच ती मोहिल शेठ धुमाळ यांची खरेदी आहे. कधी आणलाय मोहिल शेठ याला?
एक 2-3 दिवस झाला आता.
मित्रांनो, 2-3 दिवस झाला आणलेला आहे त्याला. बँगलोरचा म्हैसुरी, बँगलोरवरून आणलेला आहे. बँगलोरवरूनच आणला ना?
हो.
कितीची खरेदी काय?
ते नाही, मामांनी वर केलं.
मामांनी व्यवहार केला आहे.
हो.
बघा, हीच ती नवीन खरेदी मित्रांनो. आपण व्हिडिओ बघितला होता, जो एका चॅनलवरती पडला होता फोटो, मोहिल शेटने स्टेटस ठेवलं होतं. किती महिन्याचा आहे काय?
हे आता 11 महिन्याचा आहे.
11 महिन्याचा आहे म्हैसुरी. आणि हरणासारखं दिसतंय की नाही?
हो.
मित्रांनो, हरणासारखं दिसतंय. बकासूरच्या दावणीलाही नवीन बघा कसं करतंय. आत्ताच पूर्ण ह्याच्यावर आहे, ॲक्टिव्ह खूप आहे. ह्याचं नाव काय दररोज सगळ्यांनी सुचवा मित्रांनो.
सकाळी फेरा काढलाय.
सकाळी कुणाबरोबर काढला फेरा?
शंभू म्हणून एक वासरू आहे आपलं, त्या संग.
बरं बरं, शंभू म्हणून वासरू त्याबरोबर फेरा काढला. कसं पळालं?
चांगलं पडलं.
चांगलं पळालं मित्रांनो. आता ह्याचं नाव काय ठेवायचं सुचवा तुम्ही सगळ्यांनी. कसं दिसतंय? मला तर हरणागतच वाटतंय. आणि एखादं सुंदर असं नाव सुचवा कमेंटमध्ये. मोहिल शेटनी मगाशी मुलाखतीत सांगितलं त्या पद्धतीने. चला मित्रांनो, धन्यवाद.